कर्क राशी नोव्हेंबर 2025. कर्क राशींच्या लोकांसाठी नोव्हेंबर हा महिना करिअर, प्रेम, आरोग्य आणि आर्थिक बाबतीत कसा असेल याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी शांत, स्थिर आणि सकारात्मक राहील. गोष्टी हळूहळू पण स्पष्ट दिशेने जातील. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल आणि छोट्या कामांमध्येही यश मिळेल. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नियोजनांवर लक्ष केंद्रित करा, लोकांशी प्रेमाने वागा आणि संतुलित दैनंदिन दिनचर्या ठेवा. यामुळे तुमचे मन शांत राहील. 16 नोव्हेंबर नंतर सूर्य वृश्चिक राशीत असल्याने हा महिना पैशाच्या बाबी आणि रिअल इस्टेटीसाठी अनुकूल आहे. तुम्हाला आर्थिक लाभ होतील आणि कामाच्या संधी तुमच्या वाट्याला येतील. तुमचे कठोर परिश्रम आणि प्रयत्न तुम्हाला अपेक्षित परिणाम देतील. तुम्ही तुमचे घर खरेदी करण्यासाठी किंवा नूतनीकरणासाठी पैसे खर्च कराल. महिन्याच्या मध्यानंतर तुमच्या वडिलांकडून आणि सरकारी क्षेत्रांकडून आर्थिक मदत मिळू शकते. या महिन्यात तुम्हाला नेहमीपेक्षा अधिक व्यवस्थित वाटेल. घरी आणि कामावर छोटी पावले उचलल्याने सकारात्मक परिणाम मिळतील. तुम्हाला मित्र आणि कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. प्रामाणिकपणा राखा. खूप गोष्टींमध्ये अडकण्याऐवजी एक साधी दिनचर्या स्वीकारा आणि काहीतरी नवीन शिकण्याच्या संधींना हो म्हणा. महिन्याच्या अखेरीस तुम्हाला स्वतःमधील शांती आणि प्रगतीची भावना जाणवेल. या महिन्यात प्रेम स्थिरता आणि जवळीकतेने भरलेले असेल. अविवाहितांना मैत्री किंवा नवीन नातेसंबंध सुरू करण्याची संधी मिळू शकते. जोडप्यांसाठी हा विश्वास आणि जवळीक वाढण्याचा काळ असेल. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रामाणिक संभाषणे नातेसंबंध मजबूत करेल. गोष्टींमध्ये घाई करू नका. विचारपूर्वक वचने द्या. 10 नोव्हेंबरपासून बुध वक्री होईल. जर तुम्ही अविवाहित असाल तर या महिन्यात तुम्हाला लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. वक्री शनी तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी निर्माण करू शकतो, ज्यामुळे घरात तणाव निर्माण होऊ शकतो. म्हणून किरकोळ गोष्टीवरून वाद घालणे टाळणे शहाणपणाचे आहे. या महिन्यात करिअरच्या बाबतीत पाहिले असता नवीन कामाबद्दल तुमचा उत्साह अपेक्षित परिणाम देईल. तुमच्या कामाबद्दल तुम्हाला एक नवीन प्रस्ताव मिळेल आणि तुमच्या प्रयत्नांमुळे यश आणि दीर्घकालीन वाढ होईल. तुम्हाला परदेशात काम करण्याची ऑफर मिळू शकते, ज्यामुळे फायदे आणि प्रमोशन मिळू शकते. 26 नोव्हेंबरपासून तुम्हाला परदेशी कंपनीकडून एक नवीन प्रकल्प मिळू शकतो. तुमची नोकरी बदलण्याचा विचार करण्यासाठी हा एक आदर्श काळ आहे. तथापि तुम्ही तुमच्या सध्याच्या कामाच्या ठिकाणी प्रमोशनसाठी देखील पात्र असू शकता, म्हणून सावधगिरी बाळगा. जर तुम्ही अलीकडेच नोकरी बदललेली असेल तर ती स्थिरावण्यास वेळ लागेल, म्हणून धीर धरा. शनी किंवा गुरुची प्रतिगामी स्थिती गोंधळात टाकू शकते, म्हणून सध्या कोणतेही महत्त्वाचे निर्णय पुढे ढकलण्याचा विचार करा.